जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, राहुलदादा पाटील यांचा बिनजोडचा बादशाह भारत केसरी मथुर आणि राहुलदादा पाटील यांच्या सर्जाची बिनजोड शर्यत जमलेली आहे. तर मित्रांनो, ही बिनजोड शर्यत नक्की कोणाविरुद्ध जमलेली आहे याची सविस्तर माहिती आज आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या राहुलदादा पाटील यांच्या बिनजोडचा बादशाह मथुरची बिनजोड शर्यत ही पनवेलकरांच्या पब्लिक किंग बटरसोबत जमलेली आहे. तर मित्रांनो, ही प्रेक्षणीय बिनजोड शर्यत आपल्याला वार रविवार दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, मथुर विरुद्ध पब्लिक किंग बटर यांच्यामध्ये ही बिनजोड शर्यत उसाटणे फाटीवरती खेळवली जाणार आहे. तर मित्रांनो, ही शर्यत कोणत्याही कारणास्तव कॅन्सल होणार नाही. त्यामुळे मित्रांनो, डोळ्यांची पारणं फेडणारी लढत आपल्याला दोन नोव्हेंबरला पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, राहुलदादा पाटील यांच्या स्पीड किंग सर्जाची देखील बिनजोड शर्यत जमली आहे. तर मित्रांनो, स्पीड किंग सर्जाची बिनजोड शर्यत ही भिवंडीकरांच्या पब्लिक किंग किस्मतसोबत जमलेली आहे. तर मित्रांनो, ही प्रेक्षणीय बिनजोड शर्यत आपल्याला वार शुक्रवार दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, डोळ्यांची पारणं फेडणारी लढत आपल्याला सर्जाविरुद्ध किस्मत यांच्यामध्ये पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, ही बिनजोड शर्यत उंबरवाडी फाटीमध्ये खेळवली जाणार आहे. तसेच मित्रांनो, ही शर्यत कोणत्याही कारणास्तव कॅन्सल होणार नाही आहे. त्यामुळे वार शुक्रवार एकतीस ऑक्टोबर रोजी आपल्याला सर्जाविरुद्ध किस्मत यांच्यामध्ये जबरदस्त लढत पाहायला मिळणार आहे.